ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महात्मा फुले चौक जयंती महोत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी निखिल कोलप, उपाध्यक्षपदी उमेश कांबळे तर खजिनदारपदी आदी माने यांची निवड. मिरज येथील महात्मा फुले चौक जयंती महोत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी निखिल कोलप, उपाध्यक्षपदी उमेश कांबळे तर खजिनदारपदी आदी माने यांची निवड करण्यात आली.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या अनुषंगाने बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये मागील खर्च याचा हिशोब मांडण्यात आला. तसेच या वर्षीचा विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. त्यानंतर सर्वानुमते 2024-25ची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. महात्मा फुले चौक जयंती महोत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी निखिल कोलप, उपाध्यक्षपदी उमेश कांबळे, खजिनदारपदी आदी माने, कार्याध्यक्षपदी प्रशांत कांबळे, सेक्रेटरीपदी शुभम कांबळे, सल्लागार समितीच्या अध्यक्षपदी पृथ्वीराज रांजणे, सल्लागार समिती उपाध्यक्षपदी कुणाल कांबळे यांची निवड करण्यात आली. यावेळी मंडळाचे सर्वेसर्वा नितीन कांबळे, सुमित कांबळे, हर्षद कांबळे, महेश कांबळे, राहुल कांबळे, वैभव कांबळे, अतुल कांबळे, अमर कोळी, राहुल कोळी आणि मंडळाचे सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.